Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाच्या नेत्या वैशाली सूर्यवंशी यांच्या हस्ते भडगाव तालुक्यातील कसगाव वाडे गटातल्या विविध गावांमध्ये शिवसेना शाखांचं उद्घाटन करण्यात आलंय. यात बुधवारी सायंकाळी माळगाव, तांदलवाडी, उंबरखेड, भोरटे, कजवाड, पासर्डी, वडगाव बुद्रुक, वाक या गावांमध्ये शाखा सुरू करण्यात आल्या आहेत. सध्या शेतकऱ्यांसह सर्वांचं मोठ्या प्रमाणात हाल होत असून आगामी निवडणुकीत मत देताना हे हाल डोळ्यासमोर ठेवून सत्ताधाऱ्यांना धडा शिकवा अशा शब्दात शिवसेना उबाठा पक्षाच्या नेत्या वैशाली सूर्यवंशी यांनी सरकारवर टीकास्त्र सोडलंय. त्या भडगाव तालुक्यातल्या शिवसेना शाखा उद्घाटनाच्या कार्यक्रमात बोलत होत्या. शाखा उद्घाटनाच्या प्रसंगी त्यांचे ठिकठिकाणी जोरदार स्वागत करण्यात आलंय. या तरुणाईच्या जोडीला महिला तसंच ज्येष्ठ नागरिकांची उपस्थिती देखील लक्षणीय होती. या प्रसंगी वैशाली म्हणाल्या की तात्यासाहेबांच्या पाठीशी आपण ज्या प्रकारे उभे राहिलो अगदी त्याच प्रकारे आता उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी उभं राहण्याची गरज आहे. मी पुढे विधानसभेसाठी मतदानाला तर येणारच आहे, पण याआधी लोकसभेच्या निवडणुकीत शिवसेना उबाठा पक्षाच्या उमेदवाराला मतदान करून जिंकून देण्याचं आवाहन वैशाली सूर्यवंशी यांनी केलंय. या प्रसंगी वैशाली यांच्यासोबत शिवसेना उबाठा पक्षाच्या जिल्हाप्रमुख महानंदा पाटील, दीपक पाटील यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी आणि ठिकठिकाणचे कार्यकर्ते उपस्थित होते. Bhikan Patil, Star Maharashtra News, Pachora.